नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क चे 50 शब्द. चला तर सुरू करूया. कविता, कमळ, कप, काका, कपाट, कागद, कणीस, कापड, करवत, कापूस. काम, किंमत, काळा, किमया, किडा, किस, किती, कीड, किमान, किळस. कुदळ, कुठे, कुलूप, केस, कूळ, केर, केक, केळी, केदार, केवडा. कैकई, कैलास, कैरी, कोण, कोमल, कोणता, कोळी, कोळसा, कौलारू, कौतुक. कौल, कौशल्य, कंप, कंठ, कंदील, कंगवा, company, cat, cash, camel. Cot, college, call, cash, कृपया, कृपा, कृत्रिम, कुमारी, कंजूस, कंत्राट, कंटाळा.